नमस्कार, दुपारचे 1 वाजतायत आणि आपण पाहताय NDTV Marathi. मी वर्षा नलवडे या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. कुठे पावसानं हाहाकार माजवला आहे तर काही ठिकाणी उकडानं खरं तर लोक हैराण झाली आहेत. या संदर्भातली सविस्तर अपडेट आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. मात्र त्यापूर्वी एक नजर टाकूयात आत्ताच्या घडीच्या हेडलाईन्सवर. आचारसंहिता शिथिल करण्यास निवडणूक आयोगाचा नकार, राज्य शासनाची विनंती फेटाळली तर नवीन लोकसभा अस्तित्वात येईपर्यंत आचारसंहिता कायम. लोकसभा निवडणुकीच्या 7व्या टप्प्यासाठी उद्या 57 जागांवर मतदान होणार. बिहारच्या पटनामध्ये 7500 दिव्यांच्या सहाय्यानं दीपप्रज्वलन करत मतदानासाठी जनजागृती. उत्तर प्रदेशमध्ये नागरिकांना उष्णतेपासून दिलासा देण्यासाठी महानगरपालिकेनं बसवले स्प्रिंकलर, तर स्प्रिंकलर बसवल्यानं तापमानात 5 ते 7 अंश सेल्सिअसची घसरण. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल 21 दिवसानंतर परत तिहार जेलमध्ये जाणार. माझ्यानंतर माझ्या आई वडिलांची काळजी घ्या, त्यांच्यासाठी प्रार्थना करा, केजरीवाल यांची नागरिकांकडे विनंती. अमेठीत बंद क्रॉसिंगवर हायस्पीड कंटेनरची उभ्या वाहनांना धडक, तर धडकेत 6 वाहनांचं नुकसान, 3 जणांचा मृत्यू तर 1 जण गंभीर जखमी. उत्तरेत उष्णतेच्या लाटेत 22 जणांचा मृत्यू. एकट्या बिहारमध्ये अवघ्या 2 तासात हृदयविकाराच्या झटक्यानं 9 जण दगावले. झारखंडच्या उष्णतेच्या लाटेत 10 जणांचा मृत्यू, तर गुरुवारी झारखंडमध्ये 47.4 अंश तापमानाची नोंद, 10 जणांवर रुग्णालयात उपचार सुरू. जम्मू आणि काश्मीरमध्ये झालेल्या बस अपघातात 22 जणांचा मृत्यू, 50 पेक्षा जास्त जण जखमी. सर्व प्रवासी उत्तर प्रदेश आणि राजस्थानचे असल्याची ही माहिती. मध्य रेल्वेवर आजपासून 63 तासांचा मेगा ब्लॉक, सेंट्रल लाईनवरच्या लोकलच्या 161 फेऱ्या रद्द, माहिती घेऊनच घराबाहेर पडा. तेलंगणाच्या महबूबाबाद या जिल्ह्यात आरोग्याच्या चिंतेमुळे स्थानिकांचं आंदोलन. मेरीपेडा या ठिकाणी विद्या हर्बल कारखाना बंद करण्याची मागणी, आंदोलनासह सरकारी कारवाईचीही मागणी.